नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये आणि शहापूर शहरामध्ये आज एकच बोंब उडालेली आहे की येत्या 1 ते 2 दिवसामध्ये पेट्रोल पंप बंद राहण्याची अशी काही माहिती समोर आल्याने आज या पंपांवरती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहत असाल की शहापूर बाजारपेठेमध्ये असणारा हा पंप आणि ह्या पंपावर आत्ता प्रचंड गर्दी झालेली आहे. पेट्रोल भरण्यासाठी काही लोक ड्रम घेऊन येत आहेत, तर काही लोक बाटल्या घेऊन येत आहेत, तर काही आपली गाडी घेऊन आलेली आहेत. प्रचंड गर्दी आहे. पेट्रोल टाकण्याची अक्षरशः दमछाक झालेली आहे आणि आज सकाळपासून अशा पद्धतीने शहापूर शहरातील सर्व पेट्रोल पंपावर ही गर्दी पाहायला मिळते. राज्यभरामध्ये ट्रक चालक आहेत ते संपावर जाणार आहेत किंवा त्यांची स्ट्राईक आहे. राज्यभरामध्ये ट्रक चालकांची स्ट्राईक असल्याने जे पेट्रोल ट्रान्सपोर्ट होणार आहे त्याच्यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. यामुळे येत्या 1-2 दिवसामध्ये पेट्रोल पंप बंद राहण्याची शक्यता आहे. मात्र पंप मालकांकडून सांगण्यात येतं की आमच्या वतीने कोणताही संप घेण्यात येणार नाही, परंतु जे ट्रक पेट्रोलचे पंपावरती येतात त्याचे ड्रायव्हर जर स्ट्राईकवर गेले तर पंप बंद राहण्याची किंवा पेट्रोल संपण्याची शक्यता असल्याने ही जी माहिती आहे ही सोशल मीडियावर व्हायरल होताच या शहापूर शहरातील दुचाकीस्वार असतील, जे काही वाहन चालक आहेत ते पेट्रोल घेण्यासाठी अक्षरशः गर्दी करू लागलेले आहेत. प्रचंड गर्दी या पंपांवर होत आहे, लाईन लागलेली आहे, बाटल्या हातांमध्ये आहेत. अशा पद्धतीने आज शहापूर शहरामध्ये संपूर्ण पेट्रोलचीच चर्चा चालू आहे. आपण प्रत्यक्ष आज पंपावरून ही सर्व सविस्तर घडामोड पाहतोय. पंपावरती पेट्रोल देण्यासाठी जे काय आहे त्यांची दमछाक होताना आपल्याला पाहायला मिळते. पंप मालक देखील या गर्दीने हैराण झालेले आहेत आणि लोकांनी बाटल्या घेऊन या पंपांवरती लाईनी लावलेल्या आहेत, रांगा लावलेल्या आहेत. राज्यभरामध्ये जी ट्रकवाल्यांची स्ट्राईक जी होणार आहे या पार्श्वभूमीवरती पेट्रोल मिळेल की नाही या संपूर्ण घटनेमुळं आज ह्या पंपांवरती आपल्याला हे दुचाकी स्वारांची गर्दी पाहायला मिळते. प्रचंड गर्दी आहे, सकाळपासून रांगा लागलेल्या आहेत आणि लोक पेट्रोल घेण्यासाठी पंपावर धाव घेत आहेत.